ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र प्रतिमाला किचनमध्ये काम करण्यासाठी सायली जे काही काम करत असते तिला किचनमध्ये इन्व्हॉल्व करण्यासाठी त्यातून आता एक वेगळ्याच गोष्टीचा उलगडा होणार असतो. म्हणजे आता सायली आणि प्रतिमा दोघीजणी किचनमध्ये सारखं सारखं आता टाईम स्पेंड करत असतात आणि याच गडबडीमध्ये सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची खूण प्रतिमाला दिसल्यावरती प्रतिमा या सगळ्यामध्ये जोरात तन्वी म्हणून किंचाळत जुन्या आठवणी जाग्या करणार आणि आता खूप मोठा गौप्यस्फोट जरी प्रतिमाला आठवत नसलं तरीसुद्धा पायावरची तुळशीपत्राची खूण पूर्णाजी समोर आल्यावरती एक वेगळाच आता गौप्यस्फोट होणार आहे. इकडे आता प्रतिमा सायलीसोबत किचनमध्ये काम करत असते. हळूहळू चिंचगुळाची आमटी, त्यानंतर मग मात्र अळूवडी, त्यानंतर गुलाबजाम अशी छोटी मोठी कामं आता प्रतिमा हळूहळू आवडीने मनापासून करायला घेते. प्रतिमाने केलेली चिंचगुळाची आमटी तर अप्रतिम झालेली असते, जशीच्या तशी त्याला टेस्ट आलेली असते. आणि आता पूर्णाजी आणि इकडे कल्पना हे सगळेजण खूप खुश होतात, कारण प्रतिमा या सगळ्यामध्ये आता आपल्या पद्धतीचं जेवण बनवत असते. म्हणजे तिचा आयुष्यातला एक पार्ट तरी तिला आठवत असतो. फक्कड जसंच्या तसं जेवण तिने बनवलेलं असतं आणि आता सायली तिला यासाठी उत्सुक करत असते. सगळेजण जेवणासाठी बसत असतात. प्रतिमा मात्र आता एका बाजूला उभी असते. सायली सगळ्यांना चिंचगुळाची आमटी वाढते. सगळेजण खाता खाता ही आमटी बनवली तरी कुणी? यावरती मग मात्र आता इकडे प्रिया सांगते, काही नाही बाबा, यांनी न यांनी आईकडून काम करून घेतलेलं आहे. म्हणजे ह्या सायलीला जेवण बनवायचा कंटाळा आला म्हणून हिने आईला कामाला लावलं. मी सगळ्यांना सांगितलं की माझ्या आईला कामाला लावू नका, सायलीला नको तर नको काम करू दे, पण माझ्या आईने का बरं काम करावं असं म्हणत इकडे प्रिया आकांतांडव करायला लागते. त्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, रविराज चिंचगुळाची आमटी कशी झाली ती तरी सांगा. रविराज म्हणतात, पूर्णाई ही फक्त आणि फक्त ही प्रतिमाच्याच हातची चव असू शकते. त्यावरती कल्पना म्हणते, हो ही प्रतिमाच्याच हातची चव आहे, पण भाऊजी तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे सायलीसुद्धा सेम टू सेम अशाच चवीचं बनवते. म्हणजे मला दरवेळेला प्रश्न पडतो की सायली प्रतिमासारखं डिक्टो कसं काय जेवण बनवते, मला तर काही कळतच नाही. एखाद्याच्या हातची चव असते तशी ती प्रतिमाची चव आहे. आम्ही कितीही प्रयत्न केला प्रतिमासारखं जेवण बनवायचा तरी ते जेवण काही बनतच नाही. मग कसं काय हे शक्य होतं काय माहिती, असं म्हणत कल्पना हे बोलते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, हो सायली गुलाबजाम बनवते ते सुद्धा सेम प्रतिमासारखे. यावरती मग मात्र प्रिया सांगते, काही नाही, ते योगायोग असतो, योगायोगामध्ये होतं. यावरती प्रताप म्हणतो, बरं कल्पना प्रतिमा कुठे आहे? यावरती सायली सांगते, प्रतिमा त्यांनी चिंचगुळाची आमटी बनवली आणि त्या आता आपल्या रूममध्ये गेलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे सगळेजण अगदी आमटी यथेच्छ पितात आणि सगळ्यांना हे खूपच आवडतं. प्रतिमाला या घरामध्ये रुळण्यासाठी सायली जे काही काम करत असते ते मात्र काम अप्रतिम आहे असं आता रविराज तिला रिमार्क देतात. तोपर्यंत इकडे प्रिया नागराजला फोन करून सांगते, तुम्हाला कळतंय का त्या प्रतिमाच्या आठवणी जाग्या व्हाव्या यासाठी ही सायली मनापासून प्रयत्न करते. जर का त्या प्रतिमाच्या आठवणी सगळ्या जाग्या झाल्या तर आपल्याला काही खरं नाही बरं का. आत्तापर्यंत ती फक्त जेवण बनवण्याची तिची आठवण परत आली, पण यासोबत बाकीच्या आठवणी परत आल्या तर मात्र आपल्याला खूप महागात पडेल असं म्हणत प्रिया नागराजला समजवत असते. नागराज म्हणतो, अगं मग तू तिकडे काय करतेस? हे सगळं घडून येताना तुला काय करायला होतंय? तू अशीच निवांत बसून राहून हातावर हात ठेवून बसणार आहेस का? यावरती प्रिया म्हणते, मी काय करू शकते? ती सायली माझ्या डोक्यावरती नाचायला बसते ना, ती या सगळ्यामध्ये मला काही करू देईल तरच मी करेन ना. नागराज म्हणतो, असं नाही, तुला एक काम करायला पाहिजे, या सगळ्यापासून प्रतिमाला जितकं डिस्ट्रॅक्ट करता येईल तितकं करायला पाहिजे. तू एक काम कर ना, तू किचनमध्ये ती जाणारच नाही असं काहीतरी कर. यावरती मग मात्र प्रिया म्हणते, काय करू? नागराज म्हणतो, काहीही कर, किचनमध्ये तेल सांड, काही कर, तिला पाड, जेणेकरून ती पडली तर त्या परत त्या किचनमध्ये जाणारच नाही आणि निदान तिला आठवण्यासाठी उशीर तर होईल, एका ठिकाणी झोपून तर राहील. प्रिया म्हणते, हे शक्य आहे का? नागराज म्हणतो, का नाही शक्य? त्या कोणीच किचनमध्ये नसताना तू भरपूर तेल टाकून ठेव की, तेल टाकून ठेवल्यावरती काय फरक पडतोय, ती पडली काय आणि नाही पडली काय. प्रियाला ही आयडिया आवडते. जर का तेल टाकून ठेवल्यावरती प्रतिमा किचनमध्ये काम करताना पडली तर ती किचनमध्ये पुन्हा येणारच नाही, आपल्याच रूममध्ये झोपून राहील, जेणेकरून तिला काही आठवणार नाही. पण प्रियाची ही चाल प्रियावरतीच उलटणार असते. ज्या वेळेला आता इकडे सायली प्रतिमाच्या इकडे येते आणि ती सांगते, प्रतिमा त्या आज न मी खरं तर रव्याचा सांजा केलेला आहे, पण हा सांजा ना मला असं वाटतंय की इतका काही चांगला नाही झालेला आहे, तर माझ्या मिस्टरांना हे खूप आवडतं, तर ना तुम्ही मला पद्धतशीररित्या हे करण्यासाठी शिकवाल का? यावरती प्रतिमा म्हणते, काही काळजी करू नकोस, माझं इतकं काम उरकलं की मी तुझ्यासोबत येऊन हा सांजा करेन. सायली म्हणते, ठीक आहे प्रतिमा आत्या, मग तुम्ही मला प्रमाण लिहून द्या. प्रतिमा म्हणते, काळजी करू नकोस, मीच तुझ्यासोबत येते आणि हे बनवते. यावरती सायली म्हणते, खरंच प्रतिमा आत्या, पण तुम्ही हा खाऊन याच्यामध्ये काय कमी आहे सांगू शकाल का? यावरती आता मात्र प्रतिमा सांगते, म्हणजे प्रतिमा हातवारे करते जेणेकरून सायली तिला बोलतं करण्याचा प्रयत्न करत असते. प्रतिमा तिला सांगायला लागते, सांजा तर उत्तम झालाय, पण याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी आहे आणि थोडंसं दूध टाकायला हवं होतं. त्यानंतर वरून साजूक तूप सोडलं की नंतर मग त्याला थोडीशी वरती खडीसाखर ठेवायची आणि सुंदर वाफ आणली की हा सांजा खूप छान होतो. असं म्हणत प्रतिमा सायलीला सगळ्या गोष्टी समजून सांगत असते. सायली अगदी मनापासून ऐकते आणि मी तर असंच करते, आज मुद्दाम मी खराब बनवलाय सांजा जेणेकरून प्रतिमा आत्यानी हा सांजा खावा आणि मला डिट्टो कसा बनवतात ते सांगावं, पण ही तर माझीच पद्धत आहे. सगळेजण म्हणतात की माझ्या हाताला प्रतिमाची चव आहे, प्रतिमाची चव आहे, पण पद्धतसुद्धा मी सेम कशी करायला शिकले ही तर मला कोणी शिकवलीच नाही. सायलीच्या मनामध्ये स्वतःच्याच मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते आणि त्याच वेळेला सायलीला कुसुमचा फोन येतो.
सायली म्हणते हां हॅलो कुसुमताई बोल ना. कुसुम नाव ऐकल्यावरती आता मात्र प्रतिमा विचार करायला लागते. प्रतिमाला आपण कुसुमकडे घालवलेले क्षण आठवतात, कुसुमकडे आपण जे पदार्थ केले ते आठवतात आणि ती विचार करायला लागले कुसुम कुसुम, आणि पुन्हा तिला त्या सगळ्या आठवणी जाग्या होतात. कुसुमसोबत आपण जेवण करत होतो आणि मग ती सायलीला सांगायला लागते. तिला सगळं आठवतं, आपण इकडे आलो होतो, कुसुमच्या घरी राहताना हे सगळं घडलं होतं. प्रतिमा सायलीला पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न करते, कुसुम कुसुम ती कुसुम असं म्हणत ती आपल्याला बोलता नाही येता एक्सप्रेस करण्याचा प्रयत्न करत असते. सायली म्हणते ही माझी कुसुमताई आहे, कुसुमताई तुम्ही पण कोणत्या कुसुमला ओळखता का? प्रतिमा सांगते कुसुम कुसुम पनवेलमध्ये तिला सांगायचा प्रयत्न करत असतं, पण सायली म्हणते पनवेलमध्ये तुमची कोणी कुसुम नावाची मैत्रीण आहे का? यावरती आता मात्र इकडे प्रतिमा म्हणते हो कुसुम आहे माझी मैत्रीण आणि तिच्याकडेच मी होते इथे पनवेलला. असं म्हटल्यावरती आता मात्र सायलीच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतो. कुसुमताईकडे कविता म्हणजे ही कविता. सायली म्हणते कविता ताई तुम्ही, असं म्हटल्यावरती आता मात्र सायलीला खूपच आनंद होतो. म्हणजे जी कुसुमताईकडे मुलगी होती किंवा जी कुसुमताईकडे बाई होती ती दुसरी तिसरी कुणी नसून तीच आहे प्रतिमा आत्या, हे समजल्यावरती सायलीला खूपच आनंद होतो. त्यानंतर ती सांगते मी ना कुसुमताईला फोन करून बोलवून घेते आणि इथे आपण छानपैकी आता आपण आधी किचनमध्ये जाऊया शिरा बनवायला. यावरती प्रतिमा म्हणते कुसुमला बोलवून घे, कुसुमला बोलवून घे. सायली सांगते ठीक आहे. असं म्हटल्यावरती सायली आणि प्रतिमा खाली येतात आणि सांजा कसा करायचा हे आता तिला सांगत असते प्रतिमा. हळूहळू प्रतिमा सांगत असते, हळूहळू सायली आता शिकत असते. या सगळ्यामध्ये एक एक करत प्रतिमाने कसा सांजा बनवायचा हे सांगितल्यावर आता इकडे प्रियाने ऑलरेडी तेल सांडवून ठेवलेलं असतं. त्या तेलावरून प्रतिमाचा पाय घसरून ती पडणार असं आता प्रिया बरोबर योजना करते. प्रियाने तेल सांडून प्रिया आता लांबून तमाशा बघत असते, कसं काय घडणार काय घडणार याची तिला उत्सुकता लागलेली असते. त्याच वेळेला प्रतिमाचा पाय घसरतो, प्रतिमा खाली पडणार. तर आता सायली हे सगळं पाहते. सायली पाहते आणि प्रतिमा आत्या प्रतिमा आत्या असं म्हणत प्रतिमाला वाचवायला जाते. त्यावेळेला सायलीचा पाय वरती येतो. प्रतिमा तिच्याकडे पाहते. प्रतिमाने सायलीच्या पायावरील तुळशीपत्र पाहिल्यावर ती प्रतिमा खूण करते आणि जोराजोरात काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते. सगळ्यांनाच काही कळत नाही. पूर्णाजी कल्पना बाजूला असतात. तोपर्यंत रविराज तिकडे येतात आणि आता पूर्णाजीने सायली पडली म्हणून धावत येते. तर प्रतिमा सायलीचा हात आपल्या पायात धरून उभी असते, म्हणजे तळवा सोडायलाच तयार नसते आणि तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करायचा असतो. प्रतिमाला काहीतरी सांगायचं आहे हे रविराज आणि पूर्णाजीला समजतं. दोघं जण धावत येतात. प्रतिमाच्या हातामधला सायलीचा पाय पूर्णाजी पाहते. पूर्णाजीला जबरदस्त धक्काच बसतो. सायलीच्या पायावरील तुळशीपत्र याआधी पूर्णाजीने कधीच पाहिलेलं नसतं, न रविराजांनी पाहिलेलं असतं. आणि कल्पना आता इकडे पाहतच बसते. प्रतिमा आपल्याला काय दाखवायचा प्रयत्न करते आहे कुणालाच काही कळत नाही, पण तुळशीपत्र पाहून दोघं जण हादरतात.
सायली, तुझ्या पायावर तुळशीपत्र? सायली सांगते, माझ्या पायावर ही जन्मखूण आहे. प्रतिमा तेच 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 पुन्हा सांगायचा प्रयत्न करते. आता मात्र रविराज आणि पूर्णाजीला धक्का बसतो. आता सायलीच तन्वी आहे असा प्रतिमाने खुलासा करण्याचा प्रयत्न केलाय. हा खुलासा कितपत रविराज आणि पूर्णाजीला समजणार आणि आता तन्वी ही तन्वी नाहीच आहे तर सायली ही तन्वी आहे हे सत्य कसं उलगडणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.